मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. खरं म्हणजे आपण बातमी वाचलीच असेल, काल परवाच्या ह्या घटना आहेत आणि कालच शेख हसीना प्रधानमंत्री, बांगलादेशाच्या प्रधानमंत्री शेख हसीना यांना देशातून पळून जावं लागलं, पंतप्रधानपदाचा राजीनामा द्यावा लागला. हेलिकॉप्टरनं गुपचूप त्या पळून आल्या, भारतामध्ये आल्या, आता भारतामध्ये आहेत, इथून कुठे गेल्या की काय आपले मंत्री काही सांगायला तयार नाही, पण ठीक आहे, तो अंतर्गत प्रश्न आहे, तो काही फारसा महत्त्वाचा मुद्दा नाही. महत्त्वाचा मुद्दा आहे की पंतप्रधान असलेल्या शेख हसीना यांना का पळून जावं लागलं. बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यांचा इतिहास जर पाहिला तर त्यांच्या वडिलांनी बांगलादेशाच्या निर्मितीचे ते प्रमुख नेते होते, म्हणजे त्यांना राष्ट्रपिता म्हणतात, बांगलादेशाचे निर्माते म्हणतात त्यांना. आणि अशा शेख मुजीबुर रहमान यांचे पुतळे लोकांनी तोडले. खरं म्हणजे आश्चर्य पहा, माणूस कसा. बरं, ही गोष्ट काही फार जुनी नाही, 71 वगैरेच्या जवळपासची गोष्ट आहे. आणि त्यांचे पुतळे आता तोडत आहेत लोक, त्यांचा काय दोष? तुम्हाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, देश तुम्हाला मिळवून दिला स्वतंत्र, पण त्यांचे पुतळे तोडत आहेत. हे कोण लोक आहेत? म्हणजे देशाचं राजकारण किती विचित्र लेवलवरती गेलेलं आहे. बरं, यांचं आंदोलन काही जाती धर्माच्या आधारावर नव्हतं. तिथे आपल्याकडे हिंदू हिंदू करून राहिले, काही आपले भाजपाचे खासदार आहेत बंगालमधले, ते तर मारे उड्या मारतायत या की आता 1 कोटी हिंदू इकडे येणार देशामध्ये, म्हणजे यांना जसं हिंदू येणार, म्हणजे बाकी माणुसकी नावाची या लोकांच्यामध्ये अजूनही, हे लोक अजूनही शिकायला तयार नाही आहेत. हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, हिंदू राष्ट्र वगैरे. मुस्लिम म्हणजे bangladesh हे तर मुस्लिम राष्ट्र आहे. 91% लोक मुस्लिम आहेत, 91%. हिंदूंची संख्या सुमारे 8%. विचार करा. आणि हे जे काही झाले, जनता रस्त्यावरती आली, जनतेनं जो विद्रोह केला, त्याचं कारण काय, तर तिथलं आरक्षण आहे, म्हणजे पॉलिसी. धर्मबिर्म तुम्हाला पूर्ण प्रोटेक्शन देऊ शकत नाही, धर्माच्या नावावरती तुम्हाला राज्य कारभार करता येत नाही. एकाच धर्माची माणसं एक दुसऱ्याच्या उरावरती, जीवावरती उठतात, हे सत्य आहे. सत्ता असो कोणी असो, तुमचं पाठीराखा धर्म असू शकत नाही. आणि त्याच्यामुळे तिथे जे प्रश्न निर्माण झाले आरक्षणाच्यामुळे, आरक्षण कोणतं तर आपल्यासारखं आरक्षण नाही. तिकडचं आरक्षण असं होतं की बांगलादेशाच्या निर्मितीनंतर त्या निर्मिती लढ्यामध्ये बांगलादेशाच्या मुक्ती लढ्यामध्ये जे सहभागी झाले त्यांना त्यांच्या परिवारांना पुढच्या आरक्षण देण्यात आलं होतं. त्यानंतर काय झालं की आता ती एक पिढी संपल्यानंतर मग मात्र त्याच आरक्षणात पुन्हा पुढच्या पिढीला सुद्धा आरक्षण द्यायचं अशा प्रकारचा निर्णय सरकारनं घेतला आणि त्यामुळे मग तिथे नाराजी निर्माण झाली, विद्रोह निर्माण झाला आरक्षणाच्यामुळे. मी आताच सांगितलं की धर्म हा काही तुमच्या संरक्षणाचा किंवा प्रेमाचा किंवा जीवन म्हणजे जगण्याचा आधार होऊ शकत नाही, शांतीचा आधार होऊ शकत नाही. पण आपल्या इथल्या लोकांना ते समजत नाही, कारण त्यांना दंगेच करायचे आहेत. फार कशाला. बांगलादेशाचं हे उदाहरण आहे. 2 वर्षापूर्वी श्रीलंकेमधल्या पंतप्रधानांना पळून जावं लागलं. श्रीलंकेमधले महिंदा राजपाक्षे हे प्रधानमंत्री, आधी राष्ट्रपती होते, नंतर मग प्रधानमंत्री झाले तेच, आणि त्यांना पळून जावं लागलं. तिथलं त्यांनी तर चक्क शपथविधी बुद्ध मंदिरामध्ये घेतला होता, म्हणजे ते बुद्ध धर्मीय होते. bangladesh मुस्लिम धर्मीय आहे, shrilanka बुद्ध धर्मीय आहे. तिथे बुद्ध धर्मीयांची संख्या जवळपास म्हणजे 70% वर आहे आणि 12%, 12.5% हिंदू आहेत, 9.5% मुस्लिम आहेत आणि ख्रिश्चन आहेत 7.5% वगैरे, असं ते आहे तिथलं. पण 70% बुद्धिस्ट असलेल्या देशामध्ये सुद्धा हे सगळं झालं, भांडणं झाली, जाळपोळ झाली, त्या राष्ट्राध्यक्षाला पळून जावं लागलं, प्रधानमंत्र्याला पळून जावं लागलं, त्याचं जे महाल होता, घर होतं ते जाळून टाकलं लोकांनी. सेम जसं बांगलादेशामध्ये लोक आत घुसले, मग त्यांचं जेवण होतं ते खाऊन राहिले, त्यांच्या बेडवर झोपून राहिले, त्यांच्या अशाच प्रकारचं चित्र सेम सेम कॉपी. इथे म्हणजे 100च्या वरती लोक मरण पावले, पण इथे गाड्या वगैरे काही नहरामध्ये टाकल्या नाही एवढंच, पण बाकीचं चित्र सारखंच. हे काय होईल? आणि आपल्या देशामध्ये मात्र भारतीय जनता म्हणजे हे बघा, श्रीलंकेमध्ये झालं, बांगलादेशामध्ये झालं, तिकडे म्यानमारमध्ये काही दिवसापूर्वी तिथेही दंगे मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये, दंगे म्हणण्यापेक्षा तिथल्या आपल्या ज्या रोहिंग्या मुस्लिमांना तिथल्या सत्ताधाऱ्यांनी काढून दिलं, तिथे बुद्ध धर्मीय आहे, त्यांचे प्रश्न वेगळे आहेत. हे म्हणजे हे धर्माच्या आधारावर झालेलं नाही, पण ते सांगून राहिलो. पण धर्म मुद्दा असा आहे की धर्म हा तुमच्या कोणत्याही गोष्टीची गॅरंटी नाही. माणूस बेईमान आहे का, माणूस इमानदार आहे का, माणसामध्ये माणुसकी आहे का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. नीतिमत्ता त्याच्यामध्ये आहे का, तो समतेला मानतो का, मानवतेला मानतो का? श्रीलंकेमध्ये सुद्धा हेच होतं ना.
राष्ट्रवाद वगैरे खूप आहे, ते जाऊ द्या, तो विषय नाही याचा. पण महत्त्वाची गोष्ट कशी आहे, उलट एक गोष्ट आपण पुन्हा लक्षात घेतली पाहिजे की याच परिस्थितीमध्ये जर विचार केला तर आपला भूतान हा छोटासा देश आहे, त्याची लोकसंख्या आहे 7,71,608, म्हणजे 7.75च्या जवळपास लोकसंख्या, 7.75 लाखाच्या जवळपास लोकसंख्या असलेला भूतान हा छोटासा देश आहे. तो जगामध्ये हॅपीनेस इंडेक्समध्ये टॉपला असतो. पहिल्या 2-3मध्ये 2-3मध्ये येत असतो तो, पहिल्या 1, 2, 3मध्ये येत असतो. म्हणजे बघा, आणि तिथलं कारण काय की त्यांनी विकासाची त्यांची कल्पनाच वेगळी आहे. भौतिक आपल्या इकडे जसा पूल उद्घाटनाच्या आधीच पडून जातो, 15 दिवसात जवळपास 8-10 पूल पडले आतापर्यंत, मला वाटतं 20 एक पूल तरी पडलेले आहेत. 2-3 पूल तर अगदी उद्घाटन झाल्याबरोबर पडला एक, तर उद्घाटनाच्या दिवशी पडला एक. रस्ते रामपथ वगैरे अयोध्येमधला अक्षरशः वाहून गेला, रस्तेचे रस्ते वाहून जातात, 6 महिनेही टिकत नाही, एवढा भ्रष्टाचार. आणि तोही कोणाच्या नावावरती? रामाच्या नावावरती. तोही कोणाच्या नावावरती? धर्माच्या नावावरती. तोही कोणाच्या ना खाऊंगा ना खाने दूंगा या नावावरती. आणि तरीही त्यांच्यामधले लोक आणि काही अंधभक्त या सगळ्या विकृतीला पाठीशी घालतात. हे आश्चर्यजनक आहे, हे आश्चर्यजनक आहे. इथले उद्योगधंदे बंद पडत आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, शेतकऱ्यांना आंदोलन केलं जाऊ देत नाही, शेतकऱ्यांच्या जमिनी हडपण्याचा प्रयत्न केला जातो. न्यायव्यवस्थेमध्ये काय काय भानगडी आहेत नो, याप्रमाणे जसं आता आपल्या इथे निवडणुकीमध्ये गैरप्रकार केले ना, जवळपास 70-75 मतदारसंघामध्ये गैरप्रकार झाल्याचं प्रकरण आता कोर्टामध्ये सुरूच आहे. म्हणजे 70-75 मतदारसंघामधले खासदार भारतीय जनता पार्टीनं चुकीच्या पद्धतीनं गैरवापर करून, सत्तेचा <clears throat> गैरवापर करून निवडून आणलेले आहेत, अशा प्रकारची केस सुरू आहे कोर्टामध्ये. ते जे आयुक्त आहेत, मुख्य आयुक्त जे आहेत, ते तर बिलकुल निर्लज्ज आहेत. म्हणजे काय बोलायचं त्यांच्याबद्दल. हे पाळीव लोक आहेत, हे सगळे पाळीव आहेत, बिस्किटाच्या मागे धावणारे. आणि त्याच्यामुळे आश्चर्य असं आहे की आपल्या देशामध्ये, पण तरीसुद्धा आता महाराष्ट्रामध्ये निवडणूक आहे आणि एक आमदार नाही, आमदार आहे की काय मला वाटतंय, तो कोणी भाजपाचा एक नेता म्हणतो की हिंदू ना मुस्लिम रस्त्यावरती हे करू नका आणि ते याच्यावर, अरे काय सगळं लावलं आहे. हिंदू मुस्लिमच्या पलीकडे यांचं जात नाही, अमित शहा हिंदू मुस्लिमच्या पलीकडे जात नाही ते म्हणजे, आणि पुन्हा हिंदू मुस्लिम करण्याचं यांचं सुरू आहे. या विकृतीला धडा शिकवला पाहिजे आणि याला आळा घातला पाहिजे. या लोकांना कळत कसं नाही? अरे आपल्या इथे एवढे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत देशामध्ये, एवढा भ्रष्टाचार बोकाळलेला आहे, 50% वर पैसे घेतले, नाही तर रस्ते एवढे वाहून कसे जातात? ज्या अयोध्येच्या नावावरती, म्हणजे रामाच्या नावावरती आणि राम मंदिराच्या नावावरती अनेक वर्ष आंदोलन केलं, अनेक लोकांचे जीव घेतले या लोकांनी, बर्बाद करून टाकले, अनेकांचे दुकानं जाळले, घरं जाळले. त्या प्रत्यक्ष अयोध्येमध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांना मतदारांनी लाथाडलं.
ओपन मतदारसंघामधून एक रिझर्व्ह कॅटेगरीमधला कॅन्डिडेट मोठ्या मतांनी निवडून आला, मोठ्या मतांनी निवडून आला. हे तुम्ही लक्षात घ्या ना, मोठ्या फरकाने निवडून आलेला आहे. पण या लोकांना काही अजूनही हे दिसत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये सुद्धा या पद्धतीनं होऊ नये. आता आपल्या इथे आरक्षणाचा मुद्दा आहे. आरक्षणाच्या संदर्भात आरक्षणामधलं ते विभाजनाचं प्रकरण सुरू आहे. विभाजनाच्या संदर्भात नंतर बोलीन मी, मला तर त्या संदर्भामध्ये तो वेगळा विषय आता बोलणार नाही. पण त्या आरक्षणामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा विभाजन करावं, वर्ग वेगवेगळे वर्ग करावे लागतील अशा प्रकारचा आहे. ते योग्य की अयोग्य हे सगळं नंतर बोलू आपण. पण मुद्दा कसा आहे की मला मिळालं म्हणजे झालं, मला मिळालं म्हणजे झालं. सरकारलाही वाटते, अनेक लोक एका विशिष्ट जातीचे लोक सत्तेमध्ये आहेत, सरकारमध्ये आहेत, लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून होते, किती घोटाळे होतात, IAS सारख्या त्या परीक्षांमध्ये किती घोटाळे होतात, पेपर फोडले जातात, नीटचे पेपर फोडले जातात, सरसकट फोडले जातात, मंत्री त्यामध्ये सहभागी असतो आणि त्यांचे सरकारमधले लोक सहभागी असतात आणि तरी मंत्री म्हणतो की नाही असं काही झालंच नाही आहे. म्हणजे किती आश्चर्य आहे, किती आश्चर्य आहे. आम्ही किती बेशरम झालेलो आहोत, आम्ही किती निर्दयी झालेलो आहोत, आम्ही किती स्वार्थी झालेलो आहोत, आम्ही माणूस राहिलेले नाही आहोत. हिंदू हिंदू काय करता? माणूस द्या मज माणूस द्या, भीक मागत मजला प्रभू दिसला, असं तुकडोजी महाराज म्हणाले. अरे तुम्ही हिंदू आहात हिंदू आहात म्हणता, पण जे हिंदूंचे शेतकरी मरतो तो हिंदू नाही का? आत्महत्या करतो तो हिंदू नाही का? या शेतकऱ्यांच्या पोरांनी ज्या परीक्षा दिल्या ते हिंदू नाही आहेत का? आणि त्यामुळे देशाचा जिथे प्रश्न येतो, मला असं वाटतं की आपली लोकशाही पूर्ण लबाडांच्या हातामध्ये आहे, टोळीच्या हातामध्ये आहे का? भांडवलदारांची टोळी, जे राहुल गांधी जे म्हणतात हम दो हमारे दो, अशा प्रकारच्या चार लोकांच्या टोळीच्या हातामध्ये आहे. ही सोडवायची असेल तर तुम्हाला धर्म, जात पात याच्या पलीकडे जावं लागेल, तुम्हाला विवेकाचा विचार करावा लागेल. केवळ आमचा नेता, आमच्या जातीचा नेता म्हणून तो काही शेण खात असेल, तुम्हाला काही सांगत असेल, आमच्या जातीचा नेता आहे म्हणून तो कुठेही काही कशाही उड्या मारत असेल तरी तुम्ही त्यांच्या बाजूने राहत असाल तर तुम्ही त्या नेत्याचंही नाही, देशात तुम्ही देशद्रोही आहात, तुम्ही देशाचं भलं करत नाही, देशाला खड्ड्यामध्ये घालता, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. मग तुम्ही कोणत्याही जातीचे असा, कोणत्याही धर्माचे असा, कोणत्याही पार्टीचे असा, जो खऱ्या अर्थानं लोकशाहीवादी नाही, जो खऱ्या अर्थानं समतेच्या बाजूनं नाही, अशा प्रत्येकाच्या विरोधामध्ये आपल्याला राहावं लागेल, आपल्याला भांडावं लागेल, तरच हा देश सुरक्षित राहील. नाहीतर जसं समजा तिकडे श्रीलंकेमध्ये झालं 2 वर्षापूर्वी, आता बंगालमध्ये झालेलं आहे, बांगलादेशामध्ये झालेलं आहे, उद्या भारतामध्ये व्हायला तशी परिस्थिती निर्माण होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. असं नव्ह, कारण करप्शन एवढं वाढलेलं, एवढ्या प्रकरणामध्ये करप्शन आहे.
अनेक ते करप्शनचे सगळे दाखलेचे दाखलेच आहेत. आणि त्याच्यामुळे आमच्या इथले राज्यकर्ते सुद्धा पळून जातील की काय, पळून जायचं आणि मग भलतंच काहीतरी व्हायचं असं होता कामा नये. म्हणून मला असं वाटते की सगळ्यांनी आपल्या मतदारांनी, सगळ्यांनी आपण माणूस म्हणून महाराष्ट्राच्या मतदारांनी सुद्धा विचार करावा आणि जाती पाती धर्माच्या पलीकडे जाऊन चोराला चोर म्हणा, डाकूला डाकू म्हणा, बलात्काऱ्याला बलात्कारी म्हणा, भ्रष्टाचाराला भ्रष्टाचारी म्हणा, फेकूला फेकू म्हणा, खोटारड्याला खोटारडं म्हणा. केवळ दुसऱ्या पक्षाचा आहे म्हणून कोणी काहीही आपला नेता काही मूर्खासारखा बोलतो आणि आपण त्याचं समर्थन करायचं, हे जरा टाळा, हे जरा थांबवा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.